मित्रो नमस्कार. आपल्याला आपल्या या नेहमीच्या आयुष्यात तर आपण जेव्हा इतिहास शिकलो, भूगोल शिकलो, भाषा शिकलो वेगवेगळ्या, आणि त्या भाषांमध्ये काही विशेषणं, संबोधनं आपल्याला वाचता आली, ती समजून घेता आली. काही पुरुषांना आपण त्यांच्या कार्यकर्तृत्वाप्रमाणे त्यांच्या नावापुढे काहीतरी एक विशेषण जोडत गेलो. अर्थात सरदार वल्लभभाई पटेल ज्या पद्धतीनं, म्हणजे ज्या कणखरपणानं या सगळ्या गोष्टींना सामोरे गेले होते स्वातंत्र्योत्तर काळामध्ये, म्हणजे स्वातंत्र्य मिळाल्यानंतर जो काही वर्षभराचा कालावधी होता त्या कालावधीत अगदी कठोरपणे, कणखरपणे लोखंडासारखं मन करून आणि सगळे असे निर्णय जे घ्यायचे होते त्यांना, त्यात कुठेतरी लोखंडाचा कणखरपणा जो त्याचा प्रत्यय यायला हवा होता तो सरदारांच्या प्रत्येक निर्णयातून येत होता, त्यांच्या प्रत्येक कृतीतून येत होता. म्हणून आपण त्यांना लोहपुरुष असं म्हणत होतो. आता आपण आपल्या कुळपुरुषाला, म्हणजे आपल्या कुटुंबातल्या ज्येष्ठ पुरुषाला आपण कुलपुरुष म्हणतो. काही असेही पुरुष आहेत ज्यांना कालपुरुष म्हटलं जातं, काही असेही पुरुष आहेत युगपुरुष म्हटलं जातं. आता ही सगळी जी काही संबोधनं, विशेषणं जी आहेत ती आपण चांगल्या अर्थानं आणि एक गौरव म्हणून आपण त्या व्यक्तींच्या नावापुढे लावत आलो. पण धक्का पुरुष हे संबोधन, हे विशेषण जर तुमच्या नावापुढे लागलं तर त्याला तुम्ही काय म्हणाल? आता गर्दीत धक्के कोण मारतं आणि कोणाला मारतं? काही आंबट शौकीन चावट पुरुष असतात जे गर्दीचा फायदा घेऊन बायकांना धक्के मारायला जातात. लोकलच्या ट्रेनमध्ये नको तिकडे धक्का लागतो. कधीतरी त्या गर्दीतल्या पुरुषावरही आपल्याला संशय येतो की याच्या खिशात काही टोकेरी वस्तू आहे की काय. हा धक्का मारणाऱ्यांचं जे काही धक्का तंत्र जे आहे, त्यांच्या मागची जी मानसिकता आहे त्याबद्दल बोलायला गेलं तर बरंच काही आहे. पण धक्का पुरुष हा सातत्याने धक्का देणारा पुरुष कोण आहे म्हणून आपण मागे वळून बघतो लोकलच्या ट्रेनमध्ये, गर्दीमध्ये, तेव्हा त्या धक्का पुरुषाकडे बघणारी जी नजर असते आपली ती अतिशय बोचरी, टोकदार असते. आता हा असा धक्का पुरुष जो सर्वसामान्य लोकांना नेहमीच्या धबडग्यात दैनंदिन जीवनात दिसतो, त्याही पलीकडे जाऊन राजकारणातला धक्का पुरुष कोण असं एक नवा जर प्रश्न कोणी तुम्हाला विचारला तर त्याचं उत्तर आहे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, अर्थात आपले लाडके मामू उद्धव बाळासाहेब ठाकरे. मामू म्हणजे माजी मुख्यमंत्री हे मी पुन्हा सांगतो, नाहीतर तुम्ही त्याचा काहीतरी वेगळा अर्थ लावाल.
तर या माजी मुख्यमंत्र्यांनी काल स्वतःच कबूल केलं आहे की मला इकडून धक्के तिकडून धक्के असे धक्क्यावर धक्के बसत जातात आणि धक्के बसतायत, ते काही थांबण्याचं नाव घेत नाही. आणि आता ह्या सगळ्या धक्क्यांना सहन करण्याची एवढी ताकद माझ्यात आली आहे की मी आता धक्का पुरुष झालो आहे.
माझं जपानसारखी परिस्थिती झाली आहे. कारण जपानमध्ये तुम्हाला कल्पना असेल काय एक वेगळेपण आहे जपानमध्ये, माहिती आहे तुम्हाला? असं म्हणतात की जपानमध्ये एखाद्या दिवशी भूकंपाचा धक्का बसला नाही तर लोक आश्चर्य व्यक्त करतात. तसं रोज उद्धव ठाकरेंना धक्क्यावर धक्के, मला आता धक्का, मी धक्का प्रूफ झालेला आहे. आणि असे किती कोण धक्के देतात ते बघूया. त्यांना काय द्यायचं तर एकच धक्का, ज्या वेळेला द्यायचा तेव्हा असा देऊ की पुन्हा हे दिसता कामा नये.
म्हणजे हे गृहस्थ धक्का पुरुष झालेत असं ज्या पद्धतीनं अभिमानानं सांगतायत ते पाहता यांना कुठले धक्के आजवर बसलेत आणि हे कुठली धक्के पचवण्याची शक्ती यांच्यात आलेली आहे याबद्दल खरं तर संशोधन व्हायला हवं. यांचा पक्ष चोरला, यांचं पक्षाचं चिन्ह चोरलं, निवडणूक चिन्ह चोरलं आणि ज्या पद्धतीनं आणि हा एक धक्का होता असं जर ते म्हणत असतील तर हा धक्का बसण्याआधी त्यांना कल्पना आली नव्हती का की ज्या पद्धतीनं माझ्या पक्षात एक प्रकारचा असंतोष दाटलेला आहे तर काही लोक असा धक्का द्यायला तयारच आहेत, मागे उभेच आहेत धक्का द्यायला. आपल्याला बसणाऱ्या धक्क्याची जर कल्पना त्यांना अगोदर येत नसेल तर मग हे पक्ष सांभाळायला समर्थ होते असं आपण समजू शकतो का? तर हा झाला त्यांच्या एकंदर त्यांच्या कर्तृत्वाचा विषय, त्यांच्या कर्तबगारीचा विषय. अशी कुठलीच कर्तबगारी न गाजवता स्वतःच्या नावापुढे एखादं कालपुरुष, युगपुरुष आणि लोहपुरुष सारखं एक संबोधन लावायचं म्हणून त्यांनी धक्का पुरुष हे संबोधन लावून घेतलंय. आता हे धक्का कोण कुणाला देतं? मी जसं म्हणालो, लोकलच्या ट्रेनमध्ये धक्के मिळतात, गर्दीत महिलांना धक्के मारले जातात. आता हे जे गृहस्थ आहेत हे कधी लोकल ट्रेनमधून गर्दीतून फिरत नाहीत, त्यामुळे त्यांना तसाही धक्का लागत नाही, तसा धक्का मिळत नाही. आता नॉर्मल गर्दीमध्ये यांना कोणी धक्के मारायला जर मागून जात असेल तर त्याचं नेमकं इंटेन्शन काय हे आपल्याला माहीत नाही. तर ज्या पद्धतीनं आपण कोणीतरी थोर आहोत, कोणीतरी मोठे आहोत हे जे दाखवण्याचं जे काही उद्योग करण्याचा जो प्रयत्न आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा, त्यासाठी ते नको नको ती यमक जुळवणं, नको नको त्या शाब्दिक कोट्या करणं, नको नको ते हास्य जत्रावाले पंचेस मारणं, यातला हा नवा पंच समजा की मी धक्का पुरुष आहे. आता झालंय काय की या सगळ्या गोष्टी ज्या आहेत सातत्यानं लाईमलाईटमध्ये राहायचं, तर त्यांच्याच पक्षाचे विश्वप्रवक्ते, जागतिक दर्जाच्या जगन्मान्यताप्राप्त दैनिकाचे कार्यकारी संपादक संजय राजाराम राऊत हे दररोज सकाळी उठून आपला नऊचा भोंगा वाजवत असत आणि या भोंग्याला आपल्या मीडियाने अधिकृत मान्यता दिलेली असल्यामुळं हा भोंगा जे काही सकाळी बरळून जातो त्यानंतर मग त्याच्यावर चर्वित चर्वण सुरू होतात. sharad pawar आंनी eknath shinde ना जो काही पुरस्कार दिला महादजी शिंदेच्या नावाचा, त्यावरून sanjay raut ज्या पद्धतीनं व्यक्त झाले होते त्या अस्वस्थ संजय राऊतांना कुठेतरी शांत करण्याचा एक प्रयत्न काल साहित्य संमेलनाच्या पूर्वसंध्येला साहित्य संमेलनाचे जे आयोजक आहेत सरहद संस्थेचे संजय नहार यांनी केला. आता एखाद्या व्यक्तीला आपण विशेषणाबद्दल बोलत होतो ना की आपण नावापुढे काहीतरी विशेषण लावतो. आता आडनावं जी आहेत त्याच्याबद्दल बोलताना एखादी व्यक्ती कुणाला हरभऱ्याच्या झाडावर चढवत असेल आणि ते आपल्याला आपल्या डोळ्यांनी याची देही याची डोळा आपण जे म्हणतो तसं दिसत असेल, आपल्या कानावर पडत असेल, आपल्याला ऐकायला येत असेल तर हसायचं नाही. हो, कमाल झाली, कमाल झाली. तुम्ही ऐका, कारण कसं आहे की हत्तीवर बसतो तो माहूत असतो हे आपल्याला माहिती आहे, आपल्याला शाळेत शिकवलंय, चित्रही दाखवले आपल्या शिक्षकांनी, हा हत्तीवर बसलेला माहूत आहे, हा खालचा हत्ती आहे. आता हत्तीवर बसतो तो माहूत आणि सदैव घोड्यावर बसतो तो राऊत. आता हे काय लॉजिक आहे? आता हे एवढं विनोदी आणि चमत्कारिक वाक्य ऐकल्यानंतर जो काही विनोद निर्माण झालाय त्यातून मी जेवढा हसलोय तो तुम्ही एकटाच का हसावं म्हणून मी मुद्दाम ती क्लिप तुम्हाला दाखवतोय, तुम्ही हसा, मी एकट्यानेच का सहन करायचं नाही काय सगळं, नक्कीच बघा.
आता दिल्ली जिंकायची असेल तर ती प्रेमाने आणि पेनाने जिंकावी लागेल. आणि हे सांगताना इथे राऊत साहेब आहे जो घोड्यावर बसतो, म्हणजे ते एक जुनी म्हण आहे, मी ते पानिपत पुस्तकात वाचली होती की हत्तीवर बसतो तो माहूत आणि घोड्यावर असतो तो राऊत. तर जे घोडेस्वार म्हणून निघतात, धुळदाण करतात शत्रूचे, परत संध्याकाळी येतात, त्यांना राऊत म्हणतात.